हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चॉकोलेट केकचं डेकोरेशन अगदी सिम्पल. चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की हे काय आहे. तर हे जे डार्क चॉकलेट भेटतं ना, तर ते मी मेल्ट करून घेतलं आहे, म्हणजे थोडक्यात गनाश तयार केलं आहे. त्याच्यामध्ये मी जे आपलं व्हिपिंग क्रीम असतं ते सुद्धा ॲड केलेलं आहे, म्हणजे ते असं लिक्विड फॉर्ममध्ये छान असं किंवा ग्लॉसी होतं. तर बघा इथे छानपैकी गरम केलं. गरम कसं केलं तर डबल बॉइलिंग मेथडने मी गरम केलं, म्हणजे एका पातेल्यामध्ये पाणी गरम केलं छोट्याशा, त्याच्यामध्ये ती वाटी ठेवली ज्याच्यामध्ये डार्क चॉकलेट आणि व्हिपिंग क्रीम मी घेतलेलं होतं. तर त्याचा रेशो आपण आपल्या क्वांटिटीनुसार ॲडजस्ट करायचा असतो. तर बघा, म्हणजे जेवढं तुमचं चॉकलेट असेल ना त्याच्या हाफ तुम्हाला व्हिपिंग क्रीम घ्यावं लागतं, किंवा थोडंसं कमी त्यापेक्षा घेतलं तरीही चालतं. तर इथे मस्तपैकी मी मेल्ट करून घेतलेलं आहे दोन्हीसुद्धा डबल बॉइलिंग मेथडने, म्हणजे डायरेक्ट गॅसवर आपण ते नाही ठेवू शकत कारण ते जळू शकतं चॉकलेट, त्यामुळे. आणि त्यानंतर मग थोडंसं हलकं कोमट झाल्यानंतर या फ्रीजमध्ये सेट करून ठेवलेल्या केकवरती ओतून घ्यायचं व्यवस्थित असं, आणि मग साईडने असं ड्रिपिंग करायचं. तर मला घाई होती त्यामुळे, म्हणजे अर्जंट होतं त्यामुळे उशीर झालेला रात्री केक बनवायला, त्यामुळे मी असं चमच्यानेच ड्रिपिंग करून घेतलं. तर अशा प्रकारे एकदम सिंपल पद्धत आहे ती तुमच्यासोबत म्हणलं शेअर करूया. तर बघा अशा प्रकारे ड्रिपिंग करून घेतलं आणि असं ड्रिपिंग करता करताच विचार करत होते की काय वरती डेकोरेशन करावं. तर त्यामुळे तर पुढे मी दिसेलच तुम्हाला म्हणजे काय पुढे डेकोरेशन केलेलं आहे. तर हा हाफ के जीचा केक आहे, चॉकोलेट केक स्कूलमध्ये लागणार होता म्हणून मी हा केलेला आहे. अगदी तास दीड तासामध्ये झाला, संध्याकाळी करून ठेवला, दुसऱ्या दिवशी द्यायचा होता. तर बघा रात्री साधारण अकरा वाजले मला हा केक बनवायला. नऊ ते अकराच्या दरम्यान हा केक बनवून झाला माझा. सगळेजण घरातले झोपलेले होते आणि माझा केक करायचं काम चाललेलं होतं. तर हे सगळं ड्रिपिंग वगैरे आपलं झालेलं आहे. आता जे साईडला असं जादा चॉकलेट आलेलं आहे खाली, ते अशा प्रकारे स्क्रॅपरनं काढून घेते मी. आणि त्यानंतर म्हणजे क्लीन करून घ्यायचं, नाहीतर आपण जेव्हा खाली मग बॉर्डर वगैरे करतो क्रीमची त्याच्यामध्ये ते छान नाही वाटत. तर बघा इथे ड्रिपिंग वगैरे झालं, खालची बॉर्डरसुद्धा आता करून घ्यायची आहे.
आणि आता जे राहिलेलं विपिंग क्रीम आहे ते मी पायपिंग बॅगमध्ये भरून वरती फ्लॉवर्स काढणार आहे. आणि आमच्या स्कूलचे ना विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये आले, तर त्याबद्दल सेलिब्रेशन करायचं होतं. त्यामुळे या केकवरती मी काय लिहिणार आहे ते तुम्हाला आता पुढे दिसेलच. तर इयत्ता आठवीचे सहा आणि इयत्ता पाचवीतील एक विद्यार्थी स्कॉलरशिपला लागला आमच्या स्कूलचा, तर त्याबद्दल आहे हे हा केक होता म्हणजे. तर त्यासाठीच खूप विचार नाही केला काय लिहायचं ते, त्यामुळे मग आता दाखवते मी पुढे. आधी फ्लॉवर्स वगैरे इथे काढून घेते. तर नूरचं एन वन नोझल असतं, त्याने मी इथे फ्लॉवर्स काढून घेत आहे. आणि Homemade केक्स हे आपले कसे एकतर हेल्दी हेल्दी म्हणजे केक ॲक्च्युली हेल्दी नसतो, पण सेफ्टी किंवा शिळे वगैरे केक आपण बेकरीत आपल्याला माहीत असतं की जास्त दिवस वगैरे किती दिवस झालेले असतात करून हे माहीत नसतं. त्यामुळे Homemade केक्स हे कधी पण बेस्ट असतात. तर आता जेव्हा कधी ऑप्शन नसतो तेव्हा ठीक आहे, पण जर तुमच्या शेजारी पण कोण जवळपास असं Homemade केक्स बनवत असेल तर आवर्जून त्यांच्याकडून तुम्ही घ्या. बघा, अगदी एक ते दीड तासात तुम्हाला ऑर्डर ते करूनसुद्धा देतात, म्हणजे ताजा केक आपल्याला भेटतो. तर बघा इथे मी स्कॉलर असं राईट केलेलं आहे, कारण स्कॉलरशिपच्या विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक यांच्यासाठी हा केक होता. तर कसं झालं डेकोरेशन नक्की मला कमेंट करून सांगा.